आज मी तुम्हाला एका बेसमध्ये दोन रेसिपीज कशा बनवायच्या हे सांगणार आहे. तर पहिली आहे ती म्हणजे हे Fruit cream. हे फक्त मी स्ट्रॉबेरीपासून बनवलेलं आहे, कारण मी दोन रेसिपीज शेअर केलेत म्हणून. पण याच्यामध्ये खूप सारे फ्रूट्स तुम्ही टाकू शकता. आणि दुसरी म्हणजे व्हॅनिला आईस्क्रीम. तसं तर एका बेसमध्ये आपण खूप साऱ्या अजून वेगवेगळ्या रेसिपीज ट्राय करू शकतो, पण सध्या तर मी दोनच बनवलेत. तर बघा किती छान असं वाटतंय ना, ही मार्केटमधून आणली आहे आईस्क्रीम. खूप झटकीपट आहे आणि खूप कमी साहित्यामध्ये, म्हणजे दोन तीन साहित्यामध्येच ही आईस्क्रीम आणि Fruit cream तयार होते. तर पहिल्यांदा काय करायचं, क्रीम घ्यायची, कुठल्याही कंपनीची तुम्ही घेऊ शकता. मी इथं छोटं जे कॅन आहे फ्रेश क्रीमचं ते घेतलेलं आहे आणि हे जे पॅकेट आहे ना ते मी फ्रीजमध्ये ठेवलं होतं, फ्रीजरमध्ये नाही, म्हणजे जिथं बर्फ जमतो तिथं नाही, फ्रीजमध्ये ठेवलं होतं. आणि नंतर ह्याला काढून घ्यायचं एका बाउलमध्ये. शक्यतो ही क्रीम ना थंड घेतली ना मग छान फेटली जाते. मी थोडीशीच फेटतीये कारण मला अजून दुसऱ्या गोष्टी ॲड करायच्यात. आणि जी अजून एक गोष्ट आहे म्हणजे याच्यामध्ये मी व्हिपिंग क्रीम घालणार आहे, तर ती खूप थंड आहे म्हणून मी थोडीशीच फेटून घेतली. आता तुम्ही म्हणाल की ही पावडर काय घातली, तर ती होती पिठी साखर. आता पिठी साखर तुम्हाला किती गोड आवडतं त्यानुसार घालायचं आहे. मी इथं दोन चमचे घातले. आता हे सगळं बॅटर आपलं बीट करून झालं, म्हणजे छान असं मिक्स करून झालं की तुम्ही थोडंसं खाऊन बघू शकता आणि साखरेचं प्रमाण आहे ते कमी जास्त करू शकता. जर साखर नसेल घालायची, अजून छान रिच फ्लेवर आणायचा असेल तर इथं मिल्क मेड कंडेन्स मिल्क तुम्ही नक्की घालू शकता. याच्यामध्ये मी थोडासा व्हॅनिला एसेन्स घातला आहे, कारण आपल्याला बनवायची आहे vanilla ice cream. Vanilla ice cream अशी गोष्ट आहे की ती खूप साऱ्या रेसिपीजमध्ये जाते. आणि बघा हे बॅटर जे आहे ना ते बनवून झालेले, खूप थिक पण करायचं नाही, जेवढा आपण बीट करू ना तेवढी ही क्रीम घट्ट होते. पण या म्हणजे या स्टेजपर्यंत ठीक आहे, नाहीतर मग ती एकदम क्रीमी होऊन जाईल, म्हणून जास्त बीट करायची नाही. आणि कुठल्याही एखाद्या एअरटाईट कंटेनरमध्ये, म्हणजे ज्यात हवाबंद डब्बा आहे ना त्याच्यामध्ये टाकून ती फ्रीझरमध्ये सेट करायला ठेवायची. आणि ही जी राहिलेली क्रीम आहे ना याच्यामध्ये तुम्ही वेगवेगळे फ्रूट्स, म्हणजे जे तुम्हाला आवडतात ते फ्रूट्स तुम्ही टाकू शकता. माझ्याकडे फक्त सध्या स्ट्रॉबेरीज होती, मग मी ती स्ट्रॉबेरी कट करून टाकली आहे. पण याच्यामध्ये खूप सारे फ्रूट्स, ड्राय फ्रूट टाकली ना तर ही ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करू शकता. पाहुणे वगैरे आले ना तर त्यावेळेस म्हणा, किंवा आता असा पण थंडीचा सीझन आहे त्यामुळं ह्या रेसिपीज तर तुम्ही बनवणार, म्हणून म्हटलं चला रेसिपीज शेअर करूयात. तसं तर या बेसमध्ये खूप सारे वेगवेगळे प्रकार बनवू शकतो आपण, चॉकलेट आईस्क्रीम वगैरे. एकदम क्विक रेसिपी आहे ही, म्हणजे जास्त तामझाम दूध तापवा, त्याच्यात मिल्क पावडर टाका, हे टाका ते टाका, त्यापेक्षा ही सगळ्यात सोपी आहे, बेस्ट आहे आणि लवकर बनते. म्हणून म्हटलं की चला तुमच्याबरोबर शेअर करूयात आणि आपण कधीही बनवून खाऊ शकतो. तर बघा हे Fruit cream पण छान तयार झाले. आता फ्रूट कमी कमी आहेत त्याच्यामुळं ते फ्रूट्स दिसत नाही आहेत, पण तुम्ही ह्याच्यात खूप सारे फ्रूट्स टाकू शकता. आणि जी क्रीम आहे ती थोडीशी घेऊन, म्हणजे तो खूप छान फ्रूट्सचा पण फ्लेवर येतो.
तर हे फक्त आता आम्ही दोघंच होतो घरामध्ये, म्हणून मी दोनच माणसांसाठी बनवलेली आहे, पण तुम्ही जास्त क्वांटिटीमध्ये बनवू शकता. खूप छान क्रीमी असे बनते, म्हणजे एकच जर बनवायची असेल तर सांगते. आणि जी आईस्क्रीम आहे बनवण्यासाठी ठेवली होती तर ती मी फ्रीझरमध्ये ठेवली आहे आणि त्याचा व्हिडिओ तर मी लगेच दाखवू शकत नाही, म्हणून मी दुसऱ्या दिवशी त्याचा व्हिडिओ शूट केला आणि तीही दाखवेल. खूप क्रीमी आणि खूप छान अशी आईस्क्रीम बनते. तर मला ब्राउनीज बरोबर असो किंवा मिल्कशेकमध्ये किंवा जी आपण फालुदा वगैरे बनवतो त्यासाठी व्हॅनिला आईस्क्रीम खूप लागते, म्हणून मी ही झटपट होते, म्हणून माझी तर ही फिक्स रेसिपी आहे. जर तुम्हाला दुधापासून बनवायची असेल आईस्क्रीम तर ते तेही कमेंट करा, तेही मी तुमच्याबरोबर शेअर करीन. तर बघा किती छान क्रीमी अशी बनली आहे. तर जसं की मी सांगितलं, हा दुसऱ्या दिवशी व्हिडिओ बनवला होता तर तेव्हाच आहे. तर खूप मस्त आणि झटकीपट ही आईस्क्रीम बनते, खूप रिच झालेली आहे. याच्यावरती चॉकलेट सॉस वगैरे टाकून खाऊ शकता, मस्त एन्जॉय करू शकता. रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्कीच सांगा, किंवा तुम्हाला कुठली रेसिपी पाहायला आवडेल तेही. व्हिडिओ जर आवडत असतील तर नक्कीच जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती आल्याबद्दल खरंच मनापासून धन्यवाद. परत भेटूया, तोपर्यंत मस्त खा आणि एन्जॉय करा.